नहीं सीखता जब मेरे को नहीं आती सीखनी तो क्या करूं मैं? नहीं सीखना आता मेरे को, नहीं सीखना आता मेरे को.
अरे पण हा विषयच नाही ना. वर्गणीसाठी एवढा मोठा काय विषय करतो?
हाँ, तो उतना ही रखेंगे. आप अपना घमंड अपने पास रखो.
मराठी नहीं आता है.
नहीं आता मेरे को. रिकॉर्डिंग दस बार कर लो भाई, कोई दिक्कत नहीं है. लाओ, मैं बोलता हूँ, मेरे को marathi नहीं आती.
भाई, मैं क्या बोल रहा हूँ?
तो सीखूंगा.
जबरदस्ती नहीं किया.
तो सीखूंगा मैं.
marathi का नहीं था.
ये बात कर रहा हूँ, मुझे दो मिनट
जबरदस्ती है नहीं.
दो मिनट रुको, मैं बुला ही लेता हूँ.
वो सब दिया ना ग्यारह सौ.
नहीं, मैं जो बोलता हूँ
हाँ, वैसा बोलने का.
छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची, सन्मान्य राजसाहेब ठाकरेंची आणि माननीय केसरीदादा पाटीलची, आम्ही याच सगळ्यांची माफी मागतो आणि आम्ही marathi लवकरात लवकर शिकू.
मंडळाचं मंडळाचं नाव आहे.
ऐसा बोल, आम्ही प्रयत्न करू बोलायचा. नहीं, आप भी बोलोगे, वो अकेला नहीं बोलेगा.
मैंने बोल दिया ना भाई, मैं तो
नहीं नहीं, हमने हमने कहा सुना.
हमने बोला है.
ऐसा नहीं, आप भी बोलो.
मंडळाचं पण नाव आहे, मंडळाचं पण नाव गेलं का?
आणि मी खारघर सेक्टर एकवीस रहिवासी विकास मंडळाला सॉरी बोलतो.
सॉरी बोलतो.
एक एक सेंटेन्स, एक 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 सेंटेन्स
बोलो, वो बोल देगा.
एक एक लाईन सांग, तो बोलेल.
वो जो बोल रहे बोल दे.
कर दे.
मी छत्रपती शिवाजी महाराजांची,
एक सेकंड.
छत्रपती शिवाजी महाराजांची,
छत्रपती संभाजी महाराजांची,
हात जोड ले.
छत्रपती शिवाजी संभाजी महाराज,
संभाजी महाराज, सन्मान्य राजसाहेब ठाकरे, सन्मान्य सन्मान्य
समज- सन्माननीय
सन्मान्य राजासाहेब ठाकरे,
राजसाहेब राज ठाकरे ठाकरे, माननीय केसरीनाथ दादा पाटील,
राजसाहेब ठाकरे ठाकरे हा. माननीय केसरी राज केसरीनाथ दादा पाटील
केसरीनाथ दादा पाटील आणि खारघर सेक्टर रहिवासी विकास मंडळ.
भैया, दो दो वर्ड बोलोगे, इतना लंबा नहीं बोलता.
खारघर सेक्टर एकवीस
खारघर सेक्टर एकवीस
रहिवासी विकास मंडळ
रहिवासी विकास मंडळ.
रहिवासी विकास मंडळ
या सगळ्यांची मी मनापासून माफी मागतो.
भैया, आराम आराम से.
आराम से बोलो.
या सगळ्यांची मी मनापासून या सगळ्यांची
समा
या सगळ्यांची
मी मनापासून माफी मागतो.
मी मनापासून माफी मागतो.
माझ्याकडनं पुन्हा अशी चुकी होणार नाही. माझ्याकडनं पुन्हा अशी चुकी होणार नाही.
माझ्याकडनं पुन्हा होणार नाही.
हा.
परत marathi भाषेचा मुद्दा काढू नको.
आणि मी लवकरात लवकर marathi शिकायचा प्रयत्न करणार आणि बोलणारही.
आणि
मी लवकरात लवकर marathi शिकायचा प्रयत्न करणार.
आणि लवकरात लवकर marathi कसे करणार
प्र- marathi शिकायचा प्रयत्न करणार.
marathi शिकायचा marathi करणार.
हा, आणि मी बोलणार.
आणि मी बोलणार.
हा.
आणि त्यांना पण बोलू दे.
अभी आप बोलो यही.
भाई, मेरे को बोलोगे, मैं भी साथ साथ बोल दूंगा.
नहीं नहीं, आप
आप बस इतना एक स्टेटमेंट बोल दो. एक एक स्टेटमेंट बोल दो.
मेरे लिए अपने छत्रपति शिवाजी महाराज भी, केसरी दादा पाटिल जी भी और अपने लोकमान्य सर्व राजा राज साहेब ठाकरे जी और विकास मंडल खारघर रहिवासी
मंडल का नाम लो.
खारघर सेक्टर इक्कीस.
खारघर सेक्टर इक्कीस रहिवासी मंडल सभी के लिए मैं सबको मैं अपना भाई मानता हूँ और सब मेरे भाई हैं, ऐसी मुझे कोई वो नहीं है.
विकास मंडल.
और अगर लड़के ने भी कुछ गलत बोला है, मैंने भी कुछ गलत बोला है, सबको माफी मांगता हूँ. ठीक है भाई, और बताओ.